देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावेत. या उक्तीचा अर्थ असा की देणाऱ्याची द्यायची वृत्ती घेणाऱ्याने घ्यावी. या उक्तीला साजेल असे उदाहरण आज नवापूर शहरात पाहायला मिळाले. मदत मागितली तर मिळतेच, परंतु न मागता मिळालेल्या मदतीला वेगळं महत्त्व असतं. त्याचा प्रत्यय आज नवापूर येथील राम मंदिर ट्रस्टच्या विश्वस्तांना मिळाला. नवापूर शहरातील श्रीराम मंदिर हे 100 वर्ष जुने असून मंदिर जीर्ण झाले आहे. या श्रीराम मंदिराच्या नवीन इमारत बांधकामासाठी मकर संक्रांत दिनी उद्योगपती, गुजरात व महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेल्या रेटिओ तुवर डाळ मिलचे मालक विपिनभाई चोखावाला यांनी 5,11,000, तर व्यापारी श्रीजी गेस्ट हाऊसचे मालक नानकचंद अग्रवाल लालाभाई यांनी 5,01,000ची देणगी दिली आहे. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत श्रीराम मंदिरांचे उद्घाटन होणार आहे. संपूर्ण भारतात व जगात त्याचा उत्साह पाहायला मिळत आहे. नवापूर शहरात पण श्रीराम मंदिराचे जुने मंदिर आहे, परंतु त्याची अवस्था जीर्ण झाली आहे. नवीन मंदिर इमारत तयार व्हावी अशी सर्व रामभक्तांची इच्छा होती. या संकल्पनेतून श्रीराम मंदिर ट्रस्टने या दिशेने कामाला सुरुवात केली. अध्यक्ष हरीश पाटील, अंबुभाई अग्रवाल, सचिव अजय पाटील, संचालक मनोज अग्रवाल, अजय परदेशी, डॉक्टर जयेश अग्रवाल, शरदचंद्र पाटील, दीपक परदेशी, रवी पाटील, अमोल पाटील यांच्याकडे सुरुवातीलाच श्रीराम मंदिर बांधकामासाठी दोन दात्यांकडून उत्साहवर्धक देणगी मिळाली आहे. एकूण 10,21,000 रुपये मदतीचा धनादेश व रोख रक्कम जमा झाली आहे. याप्रसंगी श्रीराम मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष हरीश पाटील, सचिव अजय पाटील व ट्रस्टींनी देणगी देणाऱ्या दात्यांच्या घरी जाऊन सत्कार केला. मंदिर बांधकामासाठी खूप मोठी रक्कम लागणार असून रामभक्तांनी नवीन मंदिर इमारत बांधकामासाठी आपापल्या परीने मदत करावी असे हरीश पाटील, अजय पाटील व ट्रस्टी यांनी केले आहे.
नवीन राम मंदिराची स्थापना होत आहे, जे आता उद्घाटन 22 तारखेला होणार आहे. त्यावेळी आपण नवापूरमध्ये नवीन राम मंदिरचे बिल्डिंग बांधायचा प्रकल्प हाती घेत आहे, फारच योग्य आहे. माझ्यातर्फे या कामासाठी 5,11,000 रुपये मी डिक्लेअर करतो आणि सर्व हिंदू भाऊ आणि बहिणी सर्वांनी याच्यात यथाशक्ती कॉन्ट्रीब्युशन द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. 5,11,000 पोटी हे 11,000चं सर्वप्रथम.
जय श्री राम. 22 जनवरी को अयोध्या में श्री राम जी मंदिर का शुभारंभ होने जा रहा है. उसी दिन नवापुर श्री राम जी मंदिर का जीर्णोद्धार शुरू होने जा रहा है. राम जी मंदिर जीर्णोद्धार हेतु हमारे माताजी स्वर्गीय शांताबेन हीरालाल अग्रवाल, इनके स्मरणार्थ 5,01,000 रुपये भेंट स्वरूप दे रहा हूँ. राम जी मंदिर का काम जल्द से जल्द होवे, ऐसी प्रार्थना करता हूँ. जय श्री राम.
जय श्रीराम. आज आपण पूर्ण देश अयोध्येच्या राम मंदिर, बहुप्रतीक्षित राम मंदिर 22 तारखेला होत आहे. त्या निमित्ताने सर्व शहर राममय वातावरणात गुंतून गेलेलं आहे आणि या वातावरणात आपल्या नवापूर शहराचे राम मंदिर हे पण जवळजवळ 100 वर्ष जुनं आहे. त्या अयोध्येचे प्रेरणास्त्रोत आपल्या प्रभू रामचंद्राचे जे भव्य दिव्य मंदिर असं बनत आहे, त्या धर्तीवर आपल्याला नवापूर शहराचे एक भव्य दिव्य मंदिर नवीन तयार करायचे आहे. त्या संदर्भात आम्ही नवापूर राम मंदिर ट्रस्टच्या वतीने आपण सगळे राम भक्त यांना नम्र आवाहन करतो की आपण वस्तू स्वरूपात, देणगी स्वरूपात राम मंदिर नवीन करण्यासाठी मदत करावी, हे नम्र आवाहन. जय श्रीराम.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षाच्या वतीने मी आज सर्व राम भक्तांना आव्हान करतो की राम मंदिर बांधकामासाठी आपण सढळ हाताने मदत करावी देणगी स्वरूपात. आज मकर संक्रांती निमित्ताने नवापूर शहराचे उद्योगपती श्री माननीय विपिनभाई चोखावाला यांनी आज आम्हाला 5,11,000 रुपयाची देणगी दिली. तसेच लालाभाई अग्रवाल, दुसरे व्यापारी, त्यांनी सुद्धा आज आम्हाला 5,01,000 रुपयाची देणगी दिली. आज मकर संक्रांती निमित्ताने आज आम्हाला फार मोठे यश मिळालं या मंदिर बांधकामासाठी. तसेच आमचे ट्रस्टचे सचिव श्री अजय पाटील यांनी सुद्धा आव्हान केलेलं आहे नवापूरवासियांना की हे राम मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावे नवापूर शहरासाठी. जसे अयोध्यामध्ये जे राम मंदिर पूर्ण होत आहे, तसंच नवापूर शहरामध्ये पण राम मंदिर बांधले जावे अशी सर्वांची इच्छा आहे नवापूरवासियांची. ती ती पूर्ण व्हावी म्हणून मी रामचंद्र भगवानला प्रार्थना करतो की या बांधकामासाठी आम्हाला शक्ती, प्रेरणा देव, ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
Bureau report, Navapur Express News, Navapur.